नमस्कार, मी आयुष प्रसाद, Jalgaon जिल्ह्याचे जिल्हाधिकारी. माझ्यासोबत आहे JDCCचे सन्माननीय चेअरमॅन श्री संजय पवार. आपण दोघेजण Jalgaon जिल्ह्याचे सर्व शेतकरी बळीराजांना विनंती करतो की आपण आपला कृषी कर्ज, जो किसान क्रेडिट कार्ड आहे, त्याच्या जो काही कर्ज आहे त्याच्या परतफेड 31 मार्च 2025 पर्यंत करून जो वाढीव मोबदला, जो वाढीव अमाऊंट शासनाने मंजूर करून दिलेला आहे, स्केल ऑफ फायनान्समध्ये जो वाढ झालेला आहे, त्याचा लाभ ताबडतोब घ्यावा.
नमस्कार. शेतकरी बंधूंना विनंती करतो की आताच आपल्याला आपले कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी साहेब आयुष प्रसाद यांनी विनंती केलेली आहे. मी देखील जिल्हा बँकेचा चेअरमन या नात्याने आपल्याला विनंती करतो, आज, उद्या आणि परवा तिघ दिवस जिल्हा बँकेने तिघ दिवस बँक या जवळपास संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना विनंती करतो की घेतलेलं कर्ज आपण फक्त मुद्दलासह भरावं. कोणतंही व्याज जिल्हा बँक आपल्याकडून घेणार नाहीये, म्हणून मुद्दल भरा आणि जे वाढीव कर्ज आहे त्याचा आपण लाभ घ्यावा, ही विनंती या निमित्तानं करणार आहे. याचा उपयोग शेतकऱ्यांना आपलं सिबिल चांगलं करण्यासाठी, भविष्यामध्ये आपल्याला कोणतंही कर्ज घेण्यासाठी अडचण येऊ नये म्हणून घेतलेलं कर्ज आपण तात्काळ भरा, शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा, हीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.